तर मित्रांनो, आपला हा दुसरा प्रयोग आजचा आहे, बरोबर का? आपण काय शिकलो? हवेला वजन नसतं हे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आहे. हवेला वजन असतं का रे? नाही. ते आपण मी तुम्हाला सांगितलं, हवेला वजन असतं हे सिद्ध आपण आज करणार आहे. हवा ही आपल्याला लागत नाही, काय असतं ती जाणवत असते. तर बघा आपण मित्रांनो काय घेतलं या ठिकाणी, आपण दोन फुगे घेतले आहे. ते दोघं फुगे सारख्या आकाराने फुगून घेतलेले आहे आणि ते आपण या वजन काट्यावर आपण म्हणजे काय संतुलन काट्यावर लावून घेतलेले आहे. आता दोघं फुगे आपल्याला कसे दिसत आहे? सारख्या लेवल मध्ये आपल्याला ते दिसून राहिले आहे. एका जणाने पेन घ्यायची, कोणताही एक फुगा फोडायचा. घ्या बरं. हा, फोड. हा, फोड फोड. आता बघा, हा एका फुगाला फोडलं, येतो फुगा फोडलेला फुगा वर चालला गेला, गेला का नाही? आणि एक फुगा ऑटोमॅटिक खाली आला. कारण दोघं फुग्यामध्ये काय आपण भरली होती? हवा भरली होती. तो फुगा पडल्यामुळे ती फुगा वर चालला गेला आणि हा फुगा खाली कावर आला की या फुग्यामध्ये हवा अजून पण आहे. याच्यात आपण काय सिद्ध केलं की हवेला हे वजन हे असते. झालं? प्रयोग आवडला?
हो.
क्लॅप द्या बरं.